मी माझ्या गावी पोचलो आहे. तर आम्ही तळे बाजारवरनं खालती आलो आहे चांदोशीमध्ये. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे आमच्या गावाचं मंदिर आहे पूर्ण. ते तुम्हाला दाखवतो. हे आहे तुळस. हे आमचे खांबकाटे, हे प्रत्येक वाडीचे असतात.
हम्म, हम्म.
ते जत्रानी असते तेव्हा ते नाचवतात. आणि हे पालखी आहे, बघू शकता तुम्ही.
आणि ही पालखी आहे.
पालखी.
ओके.
हे आमच्या देव घोड्यावरती आहे, ही आमची निशाणी आहे. तर आम्हाला घोड्यावरती बसायला लग्न आहे, कारण देव आमच्या घोड्यावरती असं आहे.
हां. ओ. ओके.
असे प्रत्येक वाडीचे वेगवेगळे खांबकाटे आहे.
ओके. आणि त्या ट्रॉफीज?
तर ट्रॉफी कोण कोण तिथे क्रिकेट बिकेट खेळायला जातात पोरं गावातली, मग ते जिंकलेले इकडे आणून जातात.
हम्म. तिकडे ट्रॉफी आहेत ना?
हो.
आणि काय वैशिष्ट्य?
बस बस, अजून मला जेवढं माहिती तेवढं सांगितलं मी.
ठीक.
देवी आहे, नाव मी विसरलो. इथे पण कुंडी आहे.
हा, एक सेकंड.
ते सोने आपट्याची पानं आहेत.
हम्म, हम्म.
इथे दर दसऱ्याला इथे पूर्ण सोनं लुटतात इथे. पहिले लहानपणी मी बघितलेलं, आता नंतर पुढे का बघायला मिळालंच नाही मला.
ओके ओके.
तर पूर्ण सर्व पूर्ण गाव जमतं आणि मग त्याच्यातले ते सोनं लुटायचं त्यांचं हे असतं पूर्ण.
हम्म. हम्म.
असं आहे, असं असतं ते.
एकत्र येऊन सगळं करत.
हो, एकत्र.
ओके.
चला, पण देवी आहे, देवीचं नाव मला माहीत विसरलो मी. म्हणजे खाली बघा जरा, हे पूर्ण जुनं कोरीव काम आहे, बघाल तुम्ही इथे.
मागे समोर जे आहे
आमच्या मंदिरचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही घरी जाऊ. तर फायनली माझ्या गावाला घरी आलो आहे. हे आहेत आमच्या बाजूवाले सावंत. हे शिरीची बाईक इकडेच आहे का?
तू पण बोल. माझी छत्री.
हे आमचे काकी.
काका बाहेर हो, काका भेटले.
काका बाहेर आहेत नाही आत
तू आता कशा ताबडतोब खंय इल्लो तू बाबू?
इल्लय फिराक.
हो.
ते आहेत काका, ते बघा तिकडे.
हे बघा चाललो.
नाही नाही दुपारी जाणार.
आता काय कर?
आणि हे आहे माझं घर आणि ती आहे तिकडे जागू बसले.
हे घर बोल तरी.
हो हे बाई माझं घर आहे.
हे तुझं घर आहे?
हो
अरे वा. बघू शकताय समोर
हे बघ काजी सुकट टाकलेले आहे.
काजू ना सुकायला ठेवले काजू.
हे माझी काकी.
आदित्य आदित्य आता रूम टूर देतोय थोडीफार. चला आदित्य, आदित्य. हो बसतो जरा, एक व्हिडिओ काढतो. आता काय हायच नाही ना लाईट, कधी येईल काय माहित.
ती पडवी बोलतात तिला. लोट आहे. ही खोली ही देवाची खोली, देवाची खोली.
ही वाली. ओके.
ही वळी आणि हे मागचं मागचं हे किचन आहे आमचं.
हे किचन एक नंबर.
किचन विथ इथे चूल आहे.
हे ना काय चूल, चूल बघा.
इथे टॉयलेट बाथरूम आहे.
Okay, toilet bathroom.
मागचं व्ह्यू.
आणि हा आहे मागचा व्ह्यू.
इथे मावळाचं झाड होता,
हो, कुठे तोडलं?
इथे होतं ते तोडलं. हा लागलाय कढीपत्ता.
ओके. हे सगळी तुमचीच झाड आहेत ना?
कढीपत्त्याचं झाड हो.
कुठपर्यंत तुमचा एरिया?
हे इथपर्यंत, हे इथून पावसात इथून पाणी होतं.
पाणी वाहतं.
वाळे बोलतो त्याला. ते पूर्ण पाणी नदीला वाहतं.
हो हा हो.
हे लाकडं तोडून ठेवले.
म्हणजे हे जे व्हाळ आहे त्याच्या अलीकडचा आपला एरिया म्हणजे तुमचा एरिया.
हा हो इथपर्यंत.
हा,
हा ना ते टाकलं पाणी.
तो बाण टाकलाय तोपर्यंत ना पाणी जातं.
आणि इथून पूर्ण
इकडे असं येत नाही ना आपल्या घरात?
ते आपल्या इथं नाही, इथून जातं.
हा ओके.
आणि इकडे फणस लागलाय, दिसलंय का?
हा ना, कुठे?
नाही बोर्ड बघ.
हा नाही, हे बघ. हा, हे बघ, फणस लागलेत बरोबर.
नुसतं फोटोच घेऊन जाऊ.
हा, ते बघ, हे बघ, हे बघ ना.
हा, तेच तेच.
हा, तेच तिथे.
तिथे पण आहे खाली.
कुठे?
ते झाड बघ खाली का इकडे, हा बघ इथे पण आहे.
हा, परफेक्ट परफेक्ट. फणसाचं पण झाड आहे. हे आहे घर, छान आहे, एकदम मस्त घर आहे. चला आता काय लाईट नाही आहे, काय करणार.
लाईट गेली आहे सध्या.
<laughs> लाईट गेली की रेंज पण जाते आणि मग ना तुम्ही काय करू शकता इंटरनेटवर, काहीच नाही करू शकत. बट एनिवेज आपण एक्सप्लोअर करायला आलो, सो ठीक आहे. छान आहे, मस्त घर आहे आदित्य, छान एकदम.
हो हो.
खय महाराज महाराज
बसा.
नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार. हा, बसा बसा. हा, असं. हा. पाणीच गरम केलं आणि पाय शेकत.
काय शकतं
हो, बसा बसा.
हा,
मी म्हणते कोण?
हिला पाऊस लागला लगेच.
हो,
मामांना आम्ही तिकडे आहे.
पैगाडी. बसा बसा.
जसं आलो इकडे पाऊस यायला लागला.
होय हो, बसा.
मग कसला पाऊस, जायचं आहे आता, गाडी द्यायची.
जायचं आहे, गाडी
चाय करा आणि जावा.
5 वाजता गाडी जायची नाही, जेवण करून आलो, चांदीला
जेवता?
जेवण आला.
गेलो.
हो.
हो, मी तुला आलं तर बोला भेटून जावे.
हा, बरं.
हा,
का पायात थंड पाणी होत म्हणून मग बसले. पायात तर 5 मिनिटं तरी बसा ना.
बसता बसता बस.
चहा बी घ्यावा. चार वाज मोठं बस
घेतो चाय,
देते.
तुला पाहिजे का? बनवलेली आहे की बनवायची?
द्या थोडीशी. बनवली आहे, द्या मग थोडी.
बनवलेली आहे, बनवलेली आहे.
थांब बस, देतो मला. थांब थांब बस.
तुझं ते तो गरम होता बाकी
आता दोघंच असता इथे?
हा बरोबर.
हा, मामा आपने मामा मुंबई.
मुंबई बघू वरची काय वरची वरची.
वरतीच ना, वरतीच आहे.
हा पण हो.
गरम आहे ना?
गरम गरम बघ ना आधी.
गरमच आहे की.
आताच घेतलं मी. पाय ना पाय ह्यावर झालं
ब्लॅक ना? आदित्यच्या गावची चाय, ब्लॅक टी.
पायाने बाबा
हळू आजी,
हो.
बाहेर बसूया.
तर माझ्या गावातून जाऊन आलो, आता आलो आहे माझ्या मामाच्या गावी, कुंभवड्याला, कनेडी कुंभवड्याला. बघा दाखवतो तुम्हाला. तर हे आहेत माझ्या आई आणि बाबा. तर इथे काय गणपती बसतो आणि हो इथे गणपती बसतो आणि हा हॉल आहे आणि तिथे दोन रूम आहेत. एक मिनिट. ही बाईक आम्ही घेतलेली आहे रेंटवरती 2 दिवस, तर खूप साथ दिला आम्हाला याने. ताईचा टाईम झाला आहे देण्याचा, तर आता आम्ही हिला सबमिट करतो आहे. मग आपण मुंबईच्या प्रवासाला निघू. मला बाईक रेंटवरती आणि पाहिजे असेल तर इथे तुनवाल मोटर म्हणून आहे कणकवलीला, भालचंद्र महाराजाच्या मठासमोर. हे बघा इथे बाईक बघाल तुम्ही, हे सर्व इलेक्ट्रिक आहे आणि नंबर हा बघ, तुम्ही वॉच करून नंबर घेऊ शकता.
कणकवलीमध्ये ओमसाई बाईक जी आहे, ई बाईक, त्यांच्याकडनं आपण गाडी घेतली आणि हेच आहेत ज्यांनी आपल्याला बाईक गाडी दिलेली आणि खूप छान अशी गाडी चालली. धन्यवाद सर्वप्रथम आणि खूप चांगली सर्व्हिस आहे तुमची. तर आपल्या यूट्यूबद्वारे आम्हाला हे म्हणजे ही जी तुमची जी कंपनी आहे त्याबद्दल थोडं सांगा, म्हणजे तुम्ही किती बाईक देतात आणि त्याचे रेट काय आहेत आणि किती दिवसाला की प्राईस काय आहेत आणि ते सगळं, आणि किती कुठपर्यंत अलाव करता तुम्ही पॅसेंजरला जायला, तर ते तुम्ही सांगू शकता.
ओके, नमस्कार, मी ओमसाई बाईकमधून बोलतो आहे. आमच्या इथून आम्ही बाईक रेंटने देतो. आमच्याकडे सध्या तरी 5 बाईक ॲक्टिवा आहेत, ॲक्टिवा ज्युपिटर्स त्या आहेत, त्या आम्ही देतो. आणि स्पेसिफिकली असं काही कुठे जायचं असं काय, तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता ऑल ओव्हर हो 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 हो, म्हणजे तुम्ही सांगितलं आम्हाला ते आम्ही मग तसं काही करून देतो तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही.
इकडून मुंबईला पण जाऊ शकतो आपण. ओके,
म्हणजे इव्हन गोव्याला जायचं असेल तरी घेऊन जाऊ शकता.
घेऊन जाऊ शकतात.
हो.
रेटबद्दल थोडंसं सांगा.
रेट म्हणजे आमचं टायमिंग असतो ते सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
ओके.
ह्या टायमिंगसाठी आम्ही 350 रुपये चार्ज करतो. कंपल्सरी 7 वाजता येणं गरजेचं आहे. 7 वाजता आम्ही शोरूम बंद करतो.
ओके.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही 24 तासासाठी पण देतो. म्हणजे समजा ज्या टायमिंगला तुम्ही घेताय नेक्स्ट डे त्या टायमिंगपर्यंत 24 तास कॅल्क्युलेशन करू, त्याचे आम्ही 600 रुपये चार्ज करतो.
ओके. डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात?
डॉक्युमेंट्स आम्ही ओरिजिनल आधार कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी लागतं. आधार कार्ड आम्ही इकडे ठेवून घेतो आमच्याकडे सेफ्टीसाठी, बाकी ड्रायव्हिंग लायसन्सचा फोटो काढून घेतो.
फोटो काढून देतात.
हो,
ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
thank you.
आणि
कणकवलीला आम्ही आत्याकडे जाता जाताच त्यांच्या वाडीतलं, बांदकर वाडीतलं दत्ताचं मंदिर आहे, तर तिथे पोचलो. तर तिथे पण दत्त महाराजांचा दर्शन करून आपण पुढे जाऊ. तुम्हाला मंदिर, तर आम्ही आतमध्ये जाऊ आता.
तुम्हाला मी स्टार्टिंगला दाखवलेलं बघा की एक दत्ताचं मंदिर आहे बांधकाम
आम्ही आता मंदिराजवळ पोचलो आहे. तर तुम्ही इथे बघू शकता चिऱ्याची तुळस बांधली इकडे. तर तुम्ही इथे बघू शकता दत्त महाराजांची मूर्ती आहे.
समोरच आहे दत्त महाराजांची मूर्ती, दत्ताची मूर्ती. आणि समोरच आहे दत्ताची मूर्ती.
हे बालचंद्र महाराजांची, ही श्रीरामांची, दत्त महाराजांची आणि गुरुवर. हा मागचा व्ह्यू आहे बघा तुम्ही. आणि समर्थ महाराज की जय. तर तुम्ही इथून बाहेरचा व्ह्यू बघा.
दाखव ना तेजस. आणि हे ट्रेन पण येते इथून. हे तुम्ही इथे बघू शकता, पिंपळाचं मोठं झाड आहे. चला, पण झालं आहे. आता आपण आत्तेकडे जाणार, थोडीशी रेस्ट करून मग आपला मुंबईचा परतीचा प्रवास झाला. मग इथे आमची ट्रिप संपली. मग.